Brought to you by Chitale Bandhu.
Sambhaji ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाडांवर अक्कलकोटमध्ये शाईफेक. संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख असल्याचा आरोप. सात जणांवर गुन्हा, तर घटनेच्या निषेधार्थ पंढरपुरात प्रवीण गायकवाडांवर दुग्धाभिषेक. आपल्यावरील हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचा प्रवीण गायकवाडांचा आरोप. हल्ल्याशी भाजपचा काहीही संबंध नसल्याचं बावनकुळेंचं स्पष्टीकरण. तर कसून चौकशी करू, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची ग्वाही. मनसेचं इगतपुरीमध्ये आजपासून तीन दिवसीय शिबिर. जिल्हा आणि जिल्हास्तरीय माफ करा राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांना raj thackeray मार्गदर्शन करणार. मनसे प्रमुख काय बोलणार याची उत्सुकता. ठाकरे बंधू केवळ मंचावर एकत्र, मात्र प्रत्यक्षात कधी, कार्यकर्त्यांना संभ्रम. मनसे नेत्यांचीही युतीच्या चर्चांवर चुप्पी, तर गरज पडल्यास एकटं लढू, नांदगावकरांच्या विधानानं भुवया उंचावल्या. shiv sena पक्ष आणि चिन्हा प्रकरणी आज supreme court आत सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार. bacchu कडूंच्या सातबारा कोरा करा यात्रेचा आज समारोप. पहिली शेतकरी आत्महत्या झालेल्या चिलगव्हाण येथे देणार भेट. दुपारी जाहीर सभेचं आयोजन. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा एल्गार. एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली सराटी सोडल्यास मागे फिरणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. महाराष्ट्रातील वीस हजारांहून जास्त बार आणि रेस्टॉरंट आज बंद. सरकारनं केलेल्या करवाढीच्या निषेधार्थ बार आणि परमिट रूम असोसिएशनकडून राज्यव्यापी संपाची हाक. बिहारच्या मतदार याद्यात शेकडो बेकायदा नेपाळ, म्यानमार, बांगलादेशी नागरिकांची नावं. निवडणूक आयोगातल्या सूत्रांची माहिती. आढाव्यानंतर तीस सप्टेंबरला येणार नवी मतदार यादी. कोकणासह विदर्भात अतिवृष्टीचा इशारा. पुणे, सातारा आणि घाटमाथ्यावरही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. महाराष्ट्रासह उत्तरेकडील राज्यांनाही अलर्ट जारी. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालचा संसार मोडला. पारुपल्ली कश्यपपासून सात वर्षांनी विभक्त. इन्स्टाग्रामवरून सायनाची माहिती. चोवीस वर्षांच्या yannick sinner नं wimbledonच्या सेंटर कोर्टवर घडवला इतिहास. इटलीचा सिनर नवा wimbledon चॅम्पियन. अंतिम सामन्यात सिनरकडून अल्कराजचा चार सेट्समध्ये पराभव.
लॉर्ड्स कसोटी रंगतदार स्थितीत. यजमान इंग्लंडचं भारताला एकशे त्र्याण्णव धावांचं आव्हान. चौथ्या दिवस अखेर भारताची चार बाद अठ्ठावन्न अशी अवस्था. भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla उद्या परतणार. आज दुपारी साडेचार वाजता सुरू होणार परतीचा प्रवास. कॅलिफोर्नियातल्या तटवर्ती भागावर स्पेसएक्स परतणार.
Headlines brought to you by Chitale Bandhu.